येवला तालुक्यातील अंदरसूल येथे डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त कादंबरीचं वाटप करण्यात आलंय. यावेळी अण्णाभाऊ साठे यांचे चरित्र घराघरात जावे हे उद्देश ठेवून लहुजी वस्ताद तालीम संघाच्या वतीने हाती घेतलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येवल्याचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे उपस्थित होते. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी अंदरसूल गावातून भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात आली. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. चार हजारहून अधिक युवक युवतींना रोजगाराची सुवर्ण संधी घेऊन आले आहे कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित रोजगार मेळावा व स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर. नाशिक, संभाजीनगर, पुणे नगर येथील विविध नामांकित कंपन्यांचा सहभाग. स्वयंरोजगारासाठी विविध शासकीय विभागातील तसेच बँक अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी, B A, B Com, B S C, B C S, B C A, I T I, diploma, degree, M B A. आवश्यक कागदपत्रे: मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, diploma, degree certificate, Aadhaar card, passport photo, biodata. बुधवार चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण एम आय टी पॉलिटेक्निक व इंजिनिअरिंग महाविद्यालय, मनमाड रोड, धानोरे, येवला.